नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News चोवीस तास. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीने आज मंत्रालयात टप्पावाढबाबत झालेल्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी व इतर मागण्यांसाठी विविध मंत्री महोदयांची भेटी घेण्यात आल्या. शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टप्पावाढीबाबत शासनाने जी आर काढला होता, परंतु हिवाळी अधिवेशनात त्याची तरतूद केली नाही. तीन मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून त्याची तरतूद या अधिवेशनात करण्यात यावी यासाठी आज भेटी घेण्यात आल्या. यामध्ये सकाळी आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी सांगितले की हा निर्णय घेतला असल्याने त्याची तरतूद करावी लागेल. याबाबत मी स्वतः संबंधित मंत्री महोदयांशी बोलतो असे सांगितले. त्यानंतर शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांची भेट घेतली. त्यांनाही निवेदन देण्यात आले. त्यांनी आम्ही करून घेतो असे सांगितले. त्यानंतर महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेण्यात आली. त्यांनीही सांगितले की मी दादा भुसे साहेबांशी बोलतो. त्यानंतर माननीय शिक्षण राज्यमंत्री यांना भेटून निवेदन देण्यात आले. त्यानंतर दुपारी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जयंत आसगावकर, आमदार किशोर दराडे यांच्या समवेत शिक्षण मंत्री महोदयांची परत भेट घेण्यात आली. त्यांनी टप्पावाढीबाबत आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले. त्यानंतर केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्या सतरा जानेवारीच्या अदलाबदलीच्या निर्णयास राज्यातील सर्वच विरोध असून यामध्ये बदल करण्यात यावा अशी विनंती केली. यामध्ये सर्वच आमदारांनी यामध्ये येणाऱ्या अडचणी सांगितल्या. त्यामुळे यामध्ये बदल करण्यात येणे आवश्यक आहे, अन्यथा अनेक ठिकाणी गोंधळ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंत्री महोदयांनी सर्वांचे विचार ऐकून घेतले व याबाबत काही प्रमाणात बदल कर करण्यात येईल का ते पाहतो असे सांगितले. त्यानंतर शिक्षण सचिव देओल साहेब यांची भेट घेतली. त्यांनीही चौदा ऑक्टोबरच्या वाढीव टप्प्याच्या शासन निर्णयाबाबत योग्य ते निर्णय घेण्याबाबत आम्ही प्रयत्न करीत आहोत असे सांगितले. केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्या बदल्यांबाबत कोणता निर्णय घेण्याबाबत शासन स्तरावर निर्णय होईल. यावेळी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जयंत आसगावकर, आमदार किशोर दराडे, पुंडलिक रहाटे, संजय डावरे, बाबासाहेब पाटील, भारत जामनिक, संभाजी खोचरे, उमेश तिवारी, राजेश यादव, अशोक यादव, लोंढे सर, अविनाश सर, संतोष पाटील, सावता माळी, मुकुंद चव्हाण, मुरलीधर कवाडकर, अजय थुल त्यासह अनेक शिक्षक उपस्थित होते. आजच्या भेटीतून वाढीव टप्पाबाबत म्हणावे तसे शासन गांभीर्याने पाहत नाही असे मला जाणवले, परंतु एकदा यासाठी मोठा लढा उभा करावा लागेल असे वाटते. राज्यातील सर्व संघटनांनी याचा गांभीर्याने विचार करावा असे महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी म्हटले.